मित्रांनो, आई आज एक मस्त गवळण म्हणणार आहे.
ते लावून घे बरं.
तर कोणती गवळण म्हणणार आहे काय, तर सांग बरं अक्का, कोणती गवळण आहे?
हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे,
वा वा वा, एक नंबर अशी हरी
मन मोहिले रे मन मोहिले.
वा वा वा. आणि अशाच प्रकारे आई तू एकदम भारी अशी गवळण सुरू कर तुझ्या आई आवाजात मस्तपैकी.
मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. कंपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू, कंपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू, हळदीने मळवट भरिले, हळदीने मळवट भरिले, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. कानामंदी बुगडी, नाकामंदी बुगडी, डोईवर लुगडी, नाकामंदी बुगडी, डोईवर लुगडी, दंडात पैंजण भारी रे, दंडात पैंजण भारी रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. गाईची वासर म्हशीला सोडली, गाईची वासर म्हशीला सोडली, म्हशीचे वासर गाईला सोडले, म्हशीचे वासर गाईला सोडले. बैलाची धार कशी काढू रे, बैलाची धार कशी काढू रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरिचित्त मी वाहिले, हरिचित्त मी वाहिले, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले.